Shri Swami Samarth सर्वांना, कसे आहेत? मजेत? माझ्या Swami Samarth चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हलवाईकडे जे बालूशाही आपण घ्यायला जातो तशी सेम बालूशाही आज आपण घरी बनवणार आहे. छान अशी खुसखुती खुसखुशीत आणि मस्त अशी बालूशाही आपण आज बनवणार आहे. तुम्ही बघू शकताय किती छान दिसते आहे. चला तर ह्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला, बालूशाहीसाठी आपण दोन वाटी मैदा घेते आहे, चिमूटभर मीठ टाकते आहे, चिमूटभर खायचा सोडा, आपण दोन चमचे सारखं दही घेणार आहे. तुम्ही बघू शकता आहे आज आपली बालूशाही खूप छान आणि बाजारमध्ये भेटेल तशीच बनवू आपण. तुम्ही एक एक माझं जे माप आहे ते तुम्ही लक्षात ठेवा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही पाव वाटीसारखं मी तूप घेते आहे, तुम्ही बघू शकता आहे. आणि मी इथं चोखा तूपचा वापर केलेला आहे, तुम्ही डालडा तूप पण टाकू शकता. बघू शकता आपण हे बालूशाहीचं जे बॅटर तयार करतो आहे त्याला आपण खूपच असे हलक्या हाताने मळायचं आहे. आपण जे चपातीचं पीठ भिजतो तशी रीते त्याला करायचं नाहीये. तुम्ही बघू शकताय किती हलक्या हाताने मी मळते आहे. तुम्ही बघू शकताय पिठाला जे आपण तूप टाकलं आहे ते एकदम छान असं सर्व पिठाला लागायला पाहिजे ते रीते आपण करायचं आहे. तुम्ही बघू शकताय माझे हात मी कशी रीते करते आहे. तुम्ही बघू शकताय पिठाला असं तूप छान लागलेलं आहे का नाही ते असं आपण करून बघू शकता, बघू बघून घ्यायचं आहे. तर आपली जी बालूशाही आहे ते खूपच अशी छान खुशखुशीत होईल. तूपचा वापर आपण छान करायचा आहे. आता मी हलक्या हाताने थोडंसं पाणी टाकून पीठ मळणार आहे. तुम्ही बघू शकताय खूपच हलक्या हाताने आपण ह्याला शकताय पिठाला मी बिलकुल पण मसळत नाहीये, असंच हलक्या हाताने मी हळूहळू पीठ मळलं आहे. हे जे पीठ मळलं आहे त्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी मी रेस्टला ठेवते आहे. तुमच्याकडे पण असं बारीक कापड असेल तर तुम्ही असं करून पिठाला पंधरा ते वीस मिनिटांसाठी राहू द्या. पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण आपण छान असं पीठ मळून घेतलं होतं. तुम्ही बघू शकता हे असं व्यवस्थित आपलं पीठ असं दिसायला पाहिजे तरच आपल्याला माहिती पडेल की आपली बालूशाही किती छान होईल. हे मस्त अशी खुसखुशीत होणार आहे त्याचं पळ. आता आपण बालूशाही बनवायसाठी छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊ. आता आपण शेप द्यायचा आहे बालुशाहीचा. तुम्ही बघू शकता आहे अद्धर हाताने आपण असं गोल कर छान असा आपण शेप दिला आहे.
किती.
अशी आपले बालुशाहीचे आपण सगळे शेप तयार करून घ्यायचे आहे. शकताय मी छान अशा शेपमध्ये मस्त सर्व बालुशाही तयार केली आहे. आता आपण त्याला कढाई ठेवते आहे.
फ्राय.
गरम होतं तोपर्यंत आपण चाशणी तयार करून घेऊ. चला, चाशणीसाठी मी एक पॅन ठेवला आहे. आता आपण त्याच्यात इथं अर्धी वाटी सारखं मी पाणी टाकते आहे. तुम्ही बघू शकता आहे गरम झालंय. आता आपण इथं एक वाटी सारखी साखर टाकूया. साखर छान अशी पिघळू द्यायची आहे आपण आणि एक तासची आपण चाशणी आज इथं तयार करणार आहे. तेल आपलं गरम झालं आहे. आता आपण ही बालुशाही जे आहे एकदम असं मीडियम गॅसवर आपण तळायची आहे. याच्यासाठी का आपलं जे मधलं जे आहे ते एकदम छान असं क्रिस्पी व्हायला पाहिजे. तुम्ही बघू शकताय मी इथं मीडियम गॅसवर तळते आहे. तुम्ही बघू शकताय आता मी इथं साईड पलटवते आहे. तुम्ही बघू शकताय छान असा बदामी कलर झालेला आहे. आता आपण त्याला काढून घ्यायचं आहे डिशमध्ये. तुम्ही बघू शकता आहे आपली जे साखर होती ती छान अशी पिघळून गेली आहे. आता आपण इथं इलायची पावडर टाकूया. इलायची पावडरनी चाशणीला खूप छान असा स्वाद येईल. आपली चाशणी तयार आहे का नाही ते आपण बघूया. तुम्ही बघू शकताय मस्त अशी चाशणी आपली पसरत नाहीये, तर समजून जायचं आहे का आपली चाशणी छान अशी रेडी झाली आहे. आता आपण आपण जी बालुशाही तळ तळली आहे त्याला आपण चाशणीमध्ये डीप करायची आहे. तुम्ही बघू शकताय मी चाशणीमध्ये डीप केलं आहे. आता आपण जे बालुशाही आहे आणि चाशणीला आपण दोघी साईड बालुशाहीला लागेल तसं आपण पाच मिनिटं राहू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आहे पाच सहा मिनिटं आपण चाशणीमध्ये राहू दिले होते. आता आपण त्याला डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय आपली छान अशी बालुशाही बनवून तयार आहे. खूपच छान तुम्ही बघू शकता आहे आणि खुशखुशीत झालेली आहे. तुम्ही बघू शकताय वरचं फळ आपलं किती छान झालेलं आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि घरी एक वेळा नक्की ही बालुशाही तुम्ही ट्राय करा, खूपच छान लागेल आणि बनवायला अवघड पण नाही आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघेल तर तुम्हाला नक्की माहिती पडेल. चला तर मंडळी, असेच नवी नवी रेसिपीसाठी आपण भेटूया श्री Swami Samarth किचनमध्ये. चला बाय बाय. Shri Swami Samarth सर्वांना, टाटा.